थांबा मित्रांनो, तुम्ही पण जेवणामध्ये वरून मीठ घेत आहात का? तर थांबा, कारण तुम्ही मग मीठ घेत नसून तुम्ही विष घेत आहात. त्याचं कारण असं, जेवणामध्ये वरून मीठ घेणं हे तुम्हाला खूप महागामध्ये पडू शकतं, कारण याचा संबंध थेट आपल्या आरोग्याशी आणि आपल्या जगण्या आणि मरण्याशी आहे. मीठ आपल्या आहारामध्ये असावं की नसावं? तर नक्कीच असावं, पण किती असावं किती नसू नये याचंही प्रमाण ठरलं पाहिजे. प्रमाणात जर मीठ आपण आहारामध्ये घेतलं तर नक्कीच त्याचे खूप फायदे आहेत, पण प्रमाणाच्या बाहेर जर मीठ आपण आहारामध्ये घेतलं तर मात्र त्याचे नुकसानच नुकसान खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तुम्हाला ही माहिती ऐकून धक्का बसेल, 70 लाख लोकांचा जीव हा मिठामुळे धोक्यात आलेला आहे. मिठामुळे आपल्या लोकांचा जीव धोक्यामध्ये आलेला आहे. त्याचं कारण असं, नेचर पोर्टफोलिओ संस्था यांनी 3000 लोकांवर प्रयोग करून पाहितला, त्याच्यामध्ये धक्कादायक असे खुलासे बाहेर आलेले आहेत. तब्बल 70 लाख लोकांचा जीव फक्त मीठ जास्त खाल्ल्यामुळं किंवा जेवणात वरून मीठ घेतल्यामुळं धोक्यामध्ये आलेले आहेत. मित्रांनो, आपल्या शरीराला दररोज 5 ग्रॅम मीठ एवढं पुरेसं आहे, पण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ते 8 ग्रॅम घेत आहोत, म्हणजे तब्बल 3 ग्रॅम मीठ आपण हे जास्त खात आहोत. तुम्हाला वाटत असेल 3 ग्रॅम मिठाने काय होणार आहे, परंतु मित्रांनो दररोज खाल्ल्या जाणारं 3 ग्रॅम मीठ हे तुमच्या जीवावर बेतू शकतं, हे या ठिकाणी लक्षात घ्या. नेचर पोर्टफोलिओ संस्थेच्या अहवालानुसार 5 ग्रॅम मिठाऐवजी जर आपण 3 ग्रॅम मीठ अतिरिक्त खात असू तर नक्कीच आपल्या जीवाला धोका या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. याच्यामध्ये मीठ खाण्याचं प्रमाण हे महिलांपेक्षा पुरुषांमध्ये अधिक प्रमाणामध्ये आढळून आलेलं आहे. पुरुष हे महिलांपेक्षा अतिरिक्त मिठाचं सेवन करतात, ही एक माहिती या अहवालामध्ये बाहेर पडलेली आहे. ह्याच्यामध्ये नोकरदार, व्यसनी, स्थूल व्यक्ती, हाय ब्लड प्रेशरचे पेशंट यांच्यामध्ये ज्यावेळेस यांच्या चाचण्या घेण्यात आल्या त्यावेळेस यांच्यामध्ये मीठ खाण्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये आढळून आलेलं आहे आणि त्यामुळेच या लोकांना भरपूर असे आजार हे झालेले आहेत. तर चला बघूया अतिरिक्त मीठ खाल्ल्यामुळं आपल्या शरीरावर त्याचे काय दुष्परिणाम होतात. 2030 पर्यंत तब्बल 70 लाख लोकांचा मृत्यू या मिठामुळे होणार आहे, अशी एक धक्कादायक भीती वर्तवण्यामध्ये आलेली आहे. अतिरिक्त मीठ खाल्ल्यामुळं किंवा जेवणामध्ये वरून मीठ घेतल्यामुळं हाय ब्लड प्रेशरचा त्रास वाढतो, त्यानंतर हार्ट अटॅकचं प्रमाण हे डबल होतं आणि स्ट्रोकचा धोका संभवतो, अशी धक्कादायक गोष्ट याच्यामध्ये आलेली आहे. त्यानंतर जर जेवणामध्ये वरून मीठ जर तुम्ही घेत असाल त्यामुळं किडनी सुद्धा खराब होऊ शकते, हे या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. आता सांगितलेले हे सर्व आजार जर तुम्हाला थांबवायचे असतील तर एकच काम करायचं आहे आणि खूप छोटंसं काम आहे. जेवणामध्ये अतिरिक्त मीठ वापर करू नका. जेवण जसं झालंय तसं खा, वरून मीठ तर अजिबात घेऊ नका, कारण वरून मीठ घेतल्यामुळं तर हा धोका दुप्पट होतो. फक्त एकच करायचंय की जसं जेवण झाले तसं घ्यायचं आहे आणि बाहेर जरी कुठे गेला तरी जेवणामध्ये वरून मीठ खाऊ नका.
ही एक सवय जर तुम्ही पाळली तर येणारे भविष्यातले सगळे आजार तुम्ही टाळू शकता. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, अतिरिक्त मीठ खाणं टाळा आणि आपलं आरोग्य सांभाळा. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. याबद्दल तुमचं जर काय मत असेल तर ते कमेंटमध्ये व्यक्त होऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.